भारतीय जनता पक्ष म्हणून आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक का लढवतोय या बाबतीमध्ये माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. पहिल्या दिवसापासून आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, खासदार सन्मान्य राणे साहेब, हे आमचे सगळे वरिष्ठ नेते अतिशय स्पष्ट भूमिका यांनी मांडलेली आहे की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या 4 नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, पालिकेच्या निवडणुका आहेत, त्या भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही फक्त विकासाच्याच अजेंडावर आम्ही ही निवडणूक लढवतोय. कुठल्याही पद्धतीचं गलिच्छ राजकारण, कुठल्याही पद्धतीचे आपसातल्या टीका टिप्पणीमध्ये आम्हाला ना रस आहे ना कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही त्याच्यामध्ये पडू इच्छितो. आमचा एवढाच हेतू आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमच्या वेंगुर्ल्याच्या जनतेसाठी काय करू शकतो, कुठला विकास करू शकतो. आज केंद्रात, राज्यात भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करणारे आज सत्तेमध्ये आहेत. प्रधानमंत्री मोदी साहेब आहेत, मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे काम करतोय. आणि म्हणूनच या सत्तेची जोड देऊन जेव्हा आम्ही आमच्या या तिन्ही नगरपालिकेचे उमेदवारांसाठी मतदानाच्या माध्यमातून आशीर्वाद मागतोय, याचा एवढाच अर्थ आहे की आम्हाला ह्या चारही शहराचा विकास करायचा आहे. वेंगुर्ला नगर परिषद तर जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला गेल्या टर्ममध्ये आणि आमचे सन्मान्य गिरबजी, राजन गिरबजी यांच्या नेतृत्वाखाली असलेली ही वेंगुर्ला नगर परिषदेने राज्यामध्ये नाही देशामध्ये नाव कमवून दाखवलेलं आहे. असंख्य पारितोषिक, असंख्य पुरस्कार असंख्य शिष्टमंडळ नेमकं इथे येऊन नगर परिषदेने कुठल्या पद्धतीने कचऱ्याचा प्रकल्प राबवला, कुठल्या पद्धतीने विकास कामं राबवतात हे बघण्यासाठी असंख्य लोक इथे आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आले. पुरस्कार आणि मान सन्मान विविध आम्हाला मिळाले आणि आता त्याच जोरावर आम्ही वेंगुर्ल्याच्या जनतेकडून पुढची 5 वर्ष आम्ही आशीर्वाद मागतोय. राजन गिरबजी आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार वेंगुर्लाकरांची सेवा, वेंगुर्ल्यातल्या तरुण तरुणींच्या भविष्याला आकार देणं, वेंगुर्ला शहराला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचे प्रकल्प राबवणं, यासाठी आमच्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. एक दोन अतिशय महत्वाचे निर्णय किंवा वेंगुर्लाकरांसाठी गोड बातमी मी आज घेऊन आलेलो आहे. वेंगुर्ल्यामध्ये किंबहुना आमच्या सिंधुदुर्गामध्ये पहिला 5 स्टार प्रकल्प कधी होणार याची वर्षानुवर्ष आपण चर्चा करत होतो. काही वर्षापासून शिरोड्यामध्ये होणारा ताज प्रकल्प, ताज हॉटेलचा प्रकल्प या बाबतीमध्ये चर्चा झाल्या, पाठपुरावा केला गेला, पण आज आमचं महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या ह्या सरकारच्या माध्यमातून माझ्या हातामध्ये या ताज हॉटेलसाठी लागणारी MCZMA कमिटीचा क्लिअरन्स म्हणजे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स, पर्यावरण क्लिअरन्स ची परवानगी आता माझ्या हातामध्ये आलेली आहे. म्हणजे आमच्या सिंधुदुर्गामध्ये पहिला 5 स्टारचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि आता ताज हॉटेल बरोबर एक ट्राय पार्टी अग्रीमेंट होईल. तिकडच्या जनतेचे प्रलंबित प्रश्न असतील त्यांना विश्वासात घेऊन आपल्या सिंधुदुर्गामध्ये हक्काचं पहिलं 5 स्टार हॉटेल लवकरच आता उभं राहील. ही आनंदाची बाब मला आपल्या माध्यमातून जनतेला द्यायची आहे. फक्त हे हॉटेल उभं राहणार नाही, पण इथे उपलब्ध असणाऱ्या सगळ्या नोकऱ्या, जोडधंदे, त्याला लागणारे जे काही व्यवसाय आहेत त्यालाही मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ह्या निमित्ताने माझ्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींना सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प येत असला तरी या प्रकल्पामध्ये लागणाऱ्या किंवा उपलब्ध होणाऱ्या नोकऱ्यांवर सर्वात पहिला अधिकार हा आमच्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींचा आहे. म्हणून त्यांना जे काय प्रशिक्षण लागेल ते आम्ही देऊच. पण ह्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या नोकऱ्या माझ्या ताजशी ऑलरेडी माझ्या बोलणं झालेलं आहे, त्या नोकऱ्यांच्या याद्या माझ्याकडे उपलब्ध केल्या जातील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आणि त्या त्या नोकऱ्या आमच्या सिंधुदुर्ग किंबहुना प्राधान्य क्रमांकाने आमच्या वेंगुर्ल्याच्या तरुण तरुणींना उपलब्ध करून देण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होईल, हा विश्वास आपल्या माध्यमातून मी माझ्या तरुण तरुणींना देतो. पर्यटन आणि रोजगार या दोन्हीमध्ये आता आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा मागे पडणार नाही. सन्मान्य राणे साहेबांनी मुख्यमंत्रीच्या आपल्या कारकिर्दीमध्ये आमच्या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जे घोषित केलं त्या मार्गावर चालत असताना शिरोड्यामध्ये येणारा आमचं ताज हॉटेल हे निश्चित पद्धतीने पर्यटनाची गती अजून वाढवेल, रोजगाराची संधी लोकांना तरुण तरुणांना भेटेल आणि आमच्या सिंधुदुर्गामध्ये आर्थिक समृद्धी आणण्यासाठी हे ताज हॉटेल अतिशय महत्वाचं ठरणार आहे, हे मी आवर्जून उल्लेख करेन. दुसरं म्हणजे ज्याच्यासाठी आमच्या वेंगुर्लेकरांनी वर्षानुवर्ष वाट पाहिली की आमच्या वेंगुर्ल्यामध्ये आमच्या हक्काचं हॉस्पिटल कधी येणार, आमच्याकडे आरोग्य व्यवस्था कधी सुधारणार. सेंट लुक्स हॉस्पिटल हा नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे. सेंट लुक्स बद्दल आमच्या वेंगुर्ल्याची जनता अतिशय भावनिक आहे. प्रत्येकाच्या कुटुंबाशी एक भावनिक नातं सेंट लुक्सशी जुडलेलं आहे आणि म्हणून 3 दिवसा अगोदर जेव्हा आमचे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब वेंगुर्ल्याच्या दौऱ्यावर होते, आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी आपटेजी, या सगळ्या लोकांनी गेले 14 ते 19 मध्ये जेव्हा आदरणीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब काम करत होते तेव्हा ह्या सेंट लुक्स हॉस्पिटलला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी पुढाकार घेतला, एका टप्प्यावर आणून त्या विषय सोडला. आज मला आनंद वाटतो की गेल्या 2-3 दिवसाच्या पाठपुराव्यानंतर धर्मदाय आयुक्ताकडून आता हा लॉ अँड ज्युडिशरी खात्याकडे गेलेला हा सेंट लुक्सचा विषय, त्याची फायनल ऑर्डर आणण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. आता ह्या पुढे आम्ही सेंट लुक्सच्या त्या सगळ्या लोकांशी आम्ही बोलू आणि लवकरच आमच्याच वेंगुर्ल्यामध्ये कोणाला ना बांबुलिंगला जायला लागणार, कोणाला गोव्याकडे जायला ना लागणार, वेंगुर्ल्यामध्ये राहूनच एक सुसज्ज असं एक हॉस्पिटल आमच्या वेंगुर्लेकरांच्या सेवेसाठी उपलब्ध करण्यासाठी आम्ही आता कटिबद्ध आहोत. चांगल्यातले चांगले डॉक्टर असो, चांगली सुविधा, मेडिकल सुविधा असो, या सगळ्यासाठी हा निर्णय अतिशय महत्वाचा आहे. आणि ते होत असताना मी एवढं पण आश्वस्त करतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की आपल्याकडे असलेली आता उपरुग्णालयामध्ये असलेली जी काही सुविधा आहे त्याच्यावर पण आम्ही काम करणार आहोत. तिथेही चांगले डॉक्टर, तिथेही चांगले फॅसिलिटीज देणार आहोत, जेणेकरून आरोग्याच्या ह्या विषयामध्ये आमच्या वेंगुर्लेकरांना कोणावरही अवलंबून न राहता आपल्या शहरामध्ये आदर्श एक आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आता आमचे ठोस पावलं आम्ही उचललेली आहेत. एकदा काय ती 3 तारखेनंतर या सगळ्या संबंधित फायनल ऑर्डर हातात येईल आणि मग त्यानंतर हॉस्पिटल बनवण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. आणि म्हणून प्रत्येक वेंगुर्लेकरांचा जो अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय हा सेंट लुक्सचा होता, तो आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब या सगळ्यांच्या पाठपुरावामुळे आज त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. जसं मी आपल्याला उल्लेख केला की वेंगुर्ल्याची सत्ता आम्हाला का हवी आहे, जेणेकरून या भागाचा विकास जो आतापर्यंत आम्ही करून दाखवलेला आहे, आमच्या गिरपजींच्या नेतृत्वाखाली आमचे छत्रपती शिवाजी महाराज सभागृहाचं नूतनीकरण, नागरी सुविधा केंद्राचं स्वतंत्र वीर सावरकर यांचं कला दालन, दीपगृहाकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे सुशोभीकरण, कचरा डेपोचे स्वच्छ भारत पर्यटन स्थळ मध्ये रूपांतर, अशी असंख्य कामं आम्ही करून दाखवलेली आहेत. करणार नाही, झालेली कामं आहेत. तुम्ही जाऊन त्याचे प्रकल्प बघू शकता. आपल्या कचरा डेपो संदर्भात तर आमच्या वेंगुर्ला नगर परिषदेने केलेलं काम हे राज्यात नाही, देशामध्ये एक आदर्श काम आहे. म्हणून हे सगळ्या, म्हणून मी सुरुवातीला जसं उल्लेख केला की आम्हाला नेमकी सत्ता का हवी आहे, तर हा वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी उद्या जेव्हा गिरबजी आमचे परत एकदा नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे बसतील, आमचे पूर्णच्या पूर्ण आमचे नगरसेवकांची टीम बसेल आणि एका बाजूला पालकमंत्री म्हणून मी आहे, आमचे मुख्यमंत्री साहेब आहेत, आमचे रवी चव्हाण साहेब आहेत, आम्ही सगळेजण एकत्र मिळून सत्तेच्या माध्यमातून आमच्या ह्या वेंगुर्ल्याचा विकास करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. फक्त 2 तारखेला वेंगुर्ल्याच्या आमच्या सन्मान्य मतदार बंधू भगिनींनी आम्हाला 2 तारखेला आशीर्वाद द्यावा, काम करण्याची परत एकदा 5 वर्ष संधी द्यावी. कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपण आम्हाला संदेश द्यावा की पुढची 5 वर्ष तुम्ही परत एकदा आमच्या वेंगुर्ल्याला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्या जणांनी एकत्र येऊन आमच्यासाठी काम करावं. हा संदेश 2 तारखेला मिळाल्यानंतर आम्ही सगळेजण कामाला लागणार आहोत. एवढंच ह्या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला आपल्याला सांगून आपले काही ह्या संबंधित प्रश्न असतील तर आपण हक्काने विचारू शकतो.
साहेब, ताज प्रोजेक्ट बद्दल तुम्ही बोललात, पण तिराळीचं जे पाणी लिफ्ट करून किनारपट्टी भागात पुरवण्याचा एक प्रोजेक्ट होता, म्हणजे राणेसाहेब जेव्हा होते त्यावेळी तो हे केला होता, तो थांबला. त्यामुळे आरोलीचं पण हॉटेल सुरू होत नाही पाण्यामुळे. तो नेमकं काय?
म्हणजे हा प्रकल्प आणि तुम्ही जे बोलता त्यांच्यावर वेगळा आहे.
नाही, तिलारी धरण आहे, त्याचं पाणी लिफ्ट करून किनारपट्टी भागात म्हणून एक प्रोजेक्ट मंजूर झाला, तो थांबला.
शिरोडापर्यंत आली आहे ती लाईन, तुम्ही जाऊन पाहिलं ना, मी तुम्हाला तेच बोलतो. या सगळ्या एक एक प्रकल्पाला बघा, आज चिपीच्या विमानतळावरती नाईट लाईटिंगची फॅसिलिटी पुढच्या 15 दिवसामध्ये आपल्याला मिळेल. शिरोडाच्या मध्ये ताज अडकलेलं आपण त्याच्याही परवानगी, पर्यावरण परवानगी घेऊन आलेलो आहे. पाईपलाईन बद्दल आपला जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये पण आम्ही आता अंतिम टप्प्यावर आहोत, तेही सकारात्मक पद्धतीने होईल. आज पहिल्या पाच वर्षाच्या पहिल्या 11 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये बहुतेक प्रश्न जे अडकलेले ते एक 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 सोडवत मी आलेलो आहे. कामाच्या पद्धतीमुळे तुम्हाला कळलं असेल की 5 वर्षानंतर तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एकही प्रश्न मी शिल्लक ठेवणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला देतो.
सर, एक प्रश्न आहे. आपल्या वेंगुर्ल्यामध्ये पर्यटन हा आमचा खूप महत्वाचा विषय आहे. आपल्याला केंद्र सरकारकडनं पाणबुडी प्रकल्पासाठी निधी मंजूर झाला, तो साधारण कधी कार्यरत होईल?
ते कार्यरत म्हणजे ते सगळ्या परवानग्यांच्या प्रक्रियेमध्ये तो विषय आहे. पाणबुडी प्रकल्प हा आपल्या वेंगुर्ल्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने आमदार दीपक केसरकरजींनी उल्लेख केला, आम्ही सगळे सरकारमध्ये आता आहोत. पाणबुडी प्रकल्प पण लवकरच आपल्या वेंगुर्ल्यामध्ये कार्यरत होईल.
ठीक आहे.
साहेब, कणकवलीचा एक प्रश्न आहे.
मी वेंगुर्ल्यामध्ये आहे. जेव्हा कणकवलीत जाईल तेव्हा कणकवलीचा प्रश्न विचार. आज वेंगुर्ल्याच्या नगर परिषदेच्या संदर्भात प्रश्न आहे, आज पत्रकार परिषद आहे. कणकवलीमध्ये असेल तेव्हा हक्काने तिकडचे प्रश्न विचारू शकतात. इकडच्या आमच्या मतदारांवर अन्याय कशाला? वेंगुर्ल्याच्या बाबतीमध्ये कमी अभ्यास आहे की काय गावकरी?
राजकीय.
बोला ना तुम्ही. आता ह्याच्याशी एवढं चांगलं तुमच्या समोर विषय मांडले, तुमच्या जिल्ह्यामध्ये 5 स्टार आणलं, हा तुम्हाला इथे हॉस्पिटल आम्ही देतोय, उद्या आपली मुलं तिथे हे पडतील. आज तुम्ही विचार करा, आपल्या इथे अगर 5 स्टार आल्यानंतर आपण झी सिने अवॉर्ड सारखे अवॉर्ड आपण पुढच्या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, आपण जाहीर केलेले आहे, ते पण वेंगुर्ल्यामध्येच होत आहे. त्या एका झी सिने अवॉर्डमुळे पूर्ण सिंधुदुर्गामध्ये नाही कोकणामध्ये आपल्या जिल्ह्याची आणि आपल्या वेंगुर्ल्याची चर्चा होणार आहे. मोठ्यातला मोठा सिने कलाकार तुमच्या सिंधुदुर्गामध्ये येणार आहे आणि त्याच्यामुळे विचार करा पर्यटन आणि रोजगाराच्या किती मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत. म्हणून बोलतो ना, आम्ही ह्या निवडणुका आरेला कार्य करण्यासाठी, गावकरजी राजकारण करण्यासाठी नाही, निवडणुकीच्या माध्यमातून वेंगुर्ला, कणकवली, मालवण, सावंतवाडी यामध्ये आम्ही सत्तेच्या माध्यमातून काय करू शकतो. आम्हाला पालकमंत्री आरेला कार्य करण्यासाठी नाही बनवलं, पण तुमच्या आणि आमच्या आयुष्यामध्ये काय परिवर्तन आम्ही आणू शकतो या दृष्टिकोनातून आम्हाला जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. आज झी सिने अवॉर्ड आजच्या तारखेला अगर आपल्या इथे घ्यायला झालो तर आपल्याकडे एवढं मोठं हॉटेल आणि एवढं सगळं आहे का? आज विचार करा, 5 स्टार आपल्याकडे आल्यानंतर फक्त झी सिने अवॉर्ड नाही, उद्या फिल्मफेअर होतील, मोठ्यातले मोठे कार्यक्रम आज इथे होतील, त्याच्यामुळे जिल्ह्याचं पूर्ण पूर्ण अर्थकारण बदलून जाईल.
साहेब, मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेसोबत आघाडी होणार नाही, काँग्रेसच्या सोबतचा नारा दिलाय.
हो, चांगली गोष्ट आहे ना, कारण का शेवटी काँग्रेसने अगर तो निर्णय घेतला असेल तो विचारपूर्वक घेतला असेल, पण कितपत त्याच्यामुळे ते टिकतील हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण का लाचारीचं दुसरं नावच काँग्रेस आहे. म्हणून लाल टपकत टपकत कधीतरी परत एकदा उद्धव ठाकरेंच्या मातोश्री बंगल्यावर पोचतीलच.
साहेब, पालघरमध्ये प्रचारासाठी आलेल्या एकनाथ शिंदे यांनी भाजपवर टीका केली आहे आणि त्यांनी म्हटलंय की डहाणूत एकाधिकारशाही सुरू आहे, अहंकाराविरोधात एकत्र आलो, रावणासारखा अहंकार खाक झाला, 2 तारखेला मतदार लंका खाक करण्याचं काम करणार आहेत, अशा पद्धतीची टीका
बघा, आता डहाणूमध्ये काय निवडणुकीची परिस्थिती आहे, कोण कसं लढतं हे मला आता इथे सिंधुदुर्गात बसून 400-500 किलोमीटर लांब एवढं मला माहित नाही. डहाणूमध्ये कोण नेमकं कोणाच्या विरुद्ध लढतोय आणि शिंदे साहेबांना त्यांच्या उमेदवारासाठी प्रचारासाठी अगर काय भाषण करायला लागलं तर आम्ही महायुतीमध्ये सगळे प्रगल्भ लोक बसलेलो आहे. अगर प्रत्येक नेत्याला अगर त्या त्या शहरामध्ये जाऊन अगर त्याची भाषण करत असतील तर आमचे भारतीय जनता पक्षाचे आणि त्याच्या संबंधित लोक उत्तर देण्यासाठी सक्षम आहे. डहाणू आहे, डहाणूचे आमचे नेतृत्व नेते लोक तिथे चांगलं उत्तर देतील ना. त्यासाठी तुम्हाला सिंधुदुर्गातून तिथे कशाला उत्तर ट्रान्सफर करून घ्यायचंय?
अर्णव खैरेच्या आत्महत्येवरून सध्या मराठी अमराठी असा वाद पेटतोय.
आता त्याच्याबद्दल मला वाटतं मी माहिती घेऊनच बोलू शकतो. आता फिलहाल तुम्हाला माहिती नाही तर मी प्रचारामध्ये आहे, पण त्याच्याबद्दल माहिती घेणं निश्चित पद्धतीने बोलू. शेवटी आपण सगळे हिंदू आहोत. हिंदूंच्या देशामध्ये हिंदूंनी वेगवेगळ्या पद्धतीने भूमिका घेऊ नये, जेणेकरून जिहाद करणारे आणि या गजवाई हिंद करणाऱ्या लोकांना कुठेही दूध पाजण्याचं काम हिंदूंमध्ये फूट पडून कोणी करू नये, एवढीच अपेक्षा आहे निमित्ताने व्यक्त करतो.
साहेब, याच्यावरूनच किशोरी पेडणेकर यांनी भाजपवर टीका केली आहे. तुमचं नीच आणि क्रूर राजकारण थांबवा अशा प्रकारची टीका किशोरी पेडणेकर यांनी केली.
कशावरून गेलेले?
या मराठी अमराठी मुद्द्यावरून केली.
अरे माझं तेच म्हणणं आहे ना, माझं म्हणणं आहे की मराठी ही उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय होण्याच्या अगोदर आम्ही सगळे सगळे हिंदू आहोत. हिंदू म्हणून अगर विचार केला, हिंदू म्हणून अगर एकत्र राहिलो तर मला वाटतं निश्चित पद्धतीने आपला देश हिंदू राष्ट्र म्हणून अजून घट्ट होईल.
भाजपने आज मुंबईत ठाकरे विरोधात सुद्धी द्या आंदोलन सुरू केलं.
काय?
सुद्धी द्या आंदोलन भाजपने.
कोणी केलंय? भारतीय जनता पक्षाने मुंबईमध्ये ना, आम्ही टाटनजींच्या नेतृत्वाखाली अशाच सक्षम पद्धतीने घोडदौड सुरू राहील आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा झेंडा आमच्या मुंबई महापालिका लवकरच भगवा आमचा फडकेल. काय आहे अजून?
साहेब, युती आमदार निलेश राणेंनी टीका केली आहे रवींद्र चव्हाण यांच्यावरती की यांच्यामुळे युती तुटली, कुठे कुठे बैठका घेतल्या आणि युती तुटण्यासाठी सगळे प्रयत्न केले असं त्यांनी म्हटलं.
मला वाटतं त्याच्यावर काल उत्तर आमच्या प्रभाकर सावंतजींनी दिलेलं आहे. शेवटी कुठलेही वक्तव्य हे अतिशय जबाबदारीने दिलं पाहिजे. आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथ शिंदेजी असतील आणि अजित पवारजी असतील, या सगळ्या वरिष्ठ नेत्यांमध्ये अतिशय उत्तम असा संवाद आहे. म्हणून आम्ही सगळेजण कोणी अशा पद्धतीचं वक्तव्य देऊन महायुती सरकारला गालबोट लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. लवकर काय आहे का? तुम्हाला एवढं लांब आला तुम्ही.
नाही साहेब, माझा एक प्रश्न आहे तो एक नलावड्यांचा प्रश्न होता.
हा.
नलावड्यांनी मगाशी टीका केलेली.
पण नलावडे सक्षम नाहीत का तुम्हाला उत्तर देण्यासाठी? काय हो, आमचे सगळे कार्यकर्ते तरबेज आहेत, सक्षम आहेत.
नाही, त्यांनी असं म्हटलं 169 मतं आहेत ना, 169 मतं ती समीर नलावडेंच्या मतदारसंघात आहेत आणि त्यात मुस्लिम 3 मतं आहेत, अशा पद्धतीचा आरोप निलेश राणे यांनी केला. आणि
लक्षात घ्या, त्यांनी त्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाकडे त्यांनी त्या पद्धतीने तक्रार केली आणि जे तहसीलदार आमची कणकवलीचे आहे त्या बाबतीमध्ये तक्रार केली आहे आणि त्या बाबतीचं उत्तर अधिकृत पद्धतीने तहसीलदारांनी त्यांना दिलेलं आहे. आता प्रत्येक कार्यकर्त्याला, नागरिकाला अगर काही आक्षेप असेल त्यासाठी निवडणूक आयोग आहे ना. हा काय राजकीय विषय होऊ शकत नाही. कोणाला काय अगर कशावर आक्षेप असेल तर त्यासाठी कालमर्यादा दिली जाते हरकती घेण्यासाठी. पण त्यानंतरही कोणाला काय आक्षेप असेल तर ह्या बाबतीमध्ये कलेक्टर आहेत, या बाबतीमध्ये निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार आहेत, त्यांचं काम तुम्ही आमच्याकडून कसं अपेक्षित करता? ह्याचं अधिकृत उत्तर निवडणूक आयोगाकडे दाद मागितले की नाही हे तरी खरं आहे ना?
बरोबर.
खरं आहे ना? त्याचं उत्तर कोण द्यायला पाहिजे मग? निवडणूक आयोगाचे लोक, मग त्यांचे प्रतिनिधी म्हणून रिटर्निंग ऑफिसर का ह्याचे अधिकार हे सगळे तहसीलदार कणकवलीला आहे.
त्याच्यात निलेश साहेबांनी एक असा प्रश्न उपस्थित केला आहे की भारतीय जनता पक्षाला मुस्लिम उमेदवार चालत नाही, मग मुस्लिम मतं कशी चालतात?
मुस्लिम उमेदवार चालत नाही असं कुठेही नाही. आम्ही राष्ट्रभक्त मुसलमानांच्या बरोबरच आहोत. राष्ट्रभक्त मुसलमान हे आमच्या बरोबर हा तिरंग्याला आपला तिरंगा मानतात, जे आमच्या बरोबर भारत माता की जय म्हणतात ते सगळे राष्ट्रभक्त मुसलमान हे आमच्या बरोबर आहेत, आमच्या बरोबर काम करतात, आमच्या बरोबर सणासुदीमध्ये उपस्थित असतात. आणि म्हणून हिंदुत्वाची खरी व्याख्या, हिंदुत्व म्हणजे राष्ट्रत्व, देशाला आपला हा हिंदू राष्ट्र, आपल्या देशाला आपला स्वतःचा देश मानणारा प्रत्येक नागरिक, मग तो कुठल्याही धर्माचा असेल, तो आमचाच आहे. हीच हिंदुत्वाची खरी व्याख्या आहे.
साहेब, वैभव नाईक यांनी निवडणूक आयोगाकडे आणि मुख्यमंत्र्यांकडे आमदार निलेश राणे यांच्या Y+ जी संरक्षण आहे पोलिसांचं, त्या संदर्भात पत्र पाठवून तक्रार केली आहे की ते दुरुपयोग करतायत त्यांच्या सिक्युरिटीचा.
आजपर्यंत तरी पालकमंत्र्याला निवडणूक आयोगाचे प्रश्नाचे उत्तर देण्याचे अधिकार मिळालेले नाहीत. आहेत का किरण? म्हणजे काय नवीन PR काय नोटिफिकेशन आलंय ते कदाचित गावकर यांच्याकडे आपल्याकडे नाही तर द्या.
त्याचा विषय असा होता की
अधिकृत उत्तर ज्यांच्याकडे त्यांनी तक्रार, अगर त्यांनी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्याकडे तक्रार केली असती ना, तर मी त्याचं उत्तर देणं बंधनकारक होतो. आता ज्या अथॉरिटी आहे, तुम्ही प्लीज समजून घ्या हा विषय, याच्यात तुमच्याहीसाठी बरं, ज्या अथॉरिटीकडे त्यांनी हे पत्र दिलेलं आहे त्या अथॉरिटी दखल घेते ना. मग ते मतदारांच्या यादीचा विषय असो किंवा संरक्षणाचा विषय असो, त्या बाबतीमध्ये त्याची अथॉरिटी त्यांना उत्तर देणार.
नाही साहेब, पण कणकवलीमध्ये वैभव नाईक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांच्यासोबत जातात आणि दुसरीकडे अशा प्रकारची.
तुम्ही काल तेच तर मालवणमध्ये जाऊन बोललो, जो ठाकरेंचा जो पारंपरिक मतदार आहे, आता इथे पण तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये ठाकरे विरुद्ध शिंदे सेना आहे की नाही? आहे की नाही? एकाच जिल्ह्यामध्ये तुम्ही दोन भूमिका कशी घेऊ शकता सांगा तुम्ही मला. इथे जे ठाकरे सेनेला मतदान करणारे जे तुमचे वेंगुर्लाचे जे पारंपरिक मतदार आहेत ठाकरे सेनेचे, त्यांना तुम्ही कणकवलीमध्ये जे होणारे जी शहर विकास आघाडी आहे ती मान्य आहे का? मग एका जिल्ह्यामध्ये एका तालुक्यामध्ये तुम्ही युती करता, दुसऱ्या तालुक्यामध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढताय. मग मतदारांनी नेमकं विचार काय करायचा? नेमकं तुम्ही ह्या शिंदे सेनेच्या विरोधात आहात किंवा बाजूने आहात? कारण का तुमच्या उद्धव ठाकरेंचे मुख्यमंत्री पद घालवणारे एकनाथ शिंदे जी आहेत, हेच तर आरोप आतापर्यंत आदित्य ठाकरे आणि हे जे करत होते. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेचा कचराच केलेला आहे. अजून शेलक्या शब्दात तर फाट्यावर मारलेला आहे. एका बाजूला त्यांना गद्दार गँग म्हणायचं, मिंदे मिंदे काहीतरी म्हणायचं, दुसऱ्या बाजूला त्यांच्या बरोबर जायचं. हे अगर समीकरण असेल तर आपल्यापेक्षा मतदारांनी त्याच्याबद्दल विचार करायला हवा असं माझं मत. तर ही मतदारांची फसवणूक आहे, लक्षात बोला.
राणे साहेबांची वेंगुर्लेत सभा कधी होईल?
होणार, राणे साहेबांची होणार, चव्हाण साहेबांची होणार, मुख्यमंत्री साहेबांची होणार. तुम्हाला जेवढे जेवढे आमचे स्टार प्रचारक पाहिजे सगळे तुम्हाला मिळणार.
पण सिंधुदुर्गचं राजकारण थोडक्यात नितेश राणे आणि निलेश राणे यांच्याच भोवती फिरताना दिसतं.
राणेंच्या अवतीभोवती फिरताय.
आज तुम्ही विचार करा, आमचे जे विरोधी पक्ष आतापर्यंत होते त्यांनाही एक राणेंना बरोबर घेऊन घ्यायला लागतंय. त्यालाही म्हणजे ठाकरे सेनेला आणि महाविकास आघाडीला पण एक राणे लागतोय. हे आमच्यासाठी कोलटाचा विषय आहे.
पण वेगळी चर्चा अशी होती की दोन भावांचं पटत नाही.
हा? आमच्या घरात तुम्ही चहा द्यायला येता का?
चर्चा अशी नाही, नाही, अशी लोकांमध्ये चर्चा आहे की दोन पक्ष,
चहा नाश्ता द्यायला येता का बघण्यासाठी?
लोकांमध्ये चर्चा आहे की दोन पक्ष आहेत, वेगवेगळे गट आहेत.
पण मी तुम्हाला काल काय बोललो सावंतवाडीमध्ये, तुम्ही याचं कौतुक करायला आलं. परत तुम्हाला सांगतो की आदरणीय निलेशजी ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाला न्याय देत आहेत ना. शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये राहून अगर भाजपचं त्यांनी काम केलं असतं, तुम्हीच लोकांनी त्यांची बदनामी केली असती की बघा बघा हे बरोबर आहे का, शिंदेचा आमदार आहे पण भाजपच्या बरोबर आहे. आज शिंदेच्या पक्षामध्ये राहून अगर ते शिंदेसाठी प्रामाणिक, हेच तर आमचे राणेसाहेब नेहमी बोलतात ना की आम्ही ज्या पक्षामध्ये असतो त्या पक्षाला 100% आम्ही न्याय आणि निष्ठा देतो. तेच तर निलेश राणे करतायत. मग त्यासाठी मिरची का लागली पाहिजे? का लागली पाहिजे? का त्यांनी भाजपसाठी काम करावं असं तुमचं म्हणणं आहे का? तुम्ही IBN मध्ये राहून सामचं काम केलं चालेल का? काय रे बाबा, एबीपी माझ्यामध्ये राहून IBN लोकमतचं काम करून विचार चालेल का रे? कधीतरी प्रश्न स्वतःला विचारा आणि मग प्रश्न विचारावं का त्याचं उत्तर तुम्हाला तेव्हाच भेटेल.
Thank you.